संग्राम चालू. बघा कशी लढत आहे. पड्याल ब्लॅक आहे. देखील इकडं सुंदर अशी गाडी पळते. बघा ब्लॅक बाजी मारतोय की काय. पड्याल मागणे जाऊन हात नाही हात आहे. आजच्या मैदानाचा बेताज बादशाह म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा भलाडा बालू ड्रायव्हर नेवरीचा.
गड क्रमांक 46 निकाल. 46 निकाल. तास क्रमांक 6 वर धावली गाडी मेसाई देवप्रसन्न देवानंद व्यवहारे, अतुल नाना सुर्वे भुजास्ते, भुजास्तेकरांचा किंग रन मशीन आदत किंग सोन्या. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
ए मधनं पडला रे. चला लवकर मोकळं करा.
घ्या 47 नाम घ्या पप्पू बाळासाहेब.
अहो, निकाल देताना माईक बंद ठेवा दादा, नाहीतर इथं या.
एवढी संधी आहे, एवढी संधी आहे पप्पू. आणि सुट्टी मेकर पटपट गाड्या उभा करा. बघा केवढी पोरं मैदानात यायला लागली. सगळ्या 2020चा जमाना झाला. गाड्या सोडा झेंडेवाले. दयानंद व्यवहारे, अतुल नाना सुरे मोडणे आणि देवानंद व्यवहारे यांच्याकडून आताची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली बाला ड्रायव्हरने. त्याबद्दल बाला ड्रायव्हरसाठी 500 ऑनलाईन आहे. आपलं ऑनलाईन चेक करा. बारीक बारीक
गड क्रमांक 44 मध्ये जानाई कादीला नवखंडना प्रसन्न मयूर सनस पंधारे. आपण या ठिकाणी यायचे, आपली पावती दाखवायची, आपल्यावर ऑपरेशन घेतलंय.
सोडा झेंडा पंच, गाड्या सोडा. 47 सोडायचा आहे. बाबा बोललं की वाईट वाटतंय, पण तुमच्या फायद्यात सांगतोय, वाकून बघायचा खेळ नाही हा. या ना मागे या. मस्त मला वाटतंय तुम्ही मागणं उभा राहून बघावं, पण तुम्हाला मी पावसात आता वाकून बघायचं काय खरं नाही. आदतचा जमाना आहे सगळा, कारण सगळी मूर्तीला डावी लावतायत मालक आणि आपण समोर उभा राहताय. सोडा झेंडा पंच, गाड्या सोडा. 47 सोडायचा आहे. हसायचा खेळ नाही सर, हसून नाही लोक हसून बघते ते आपण बघून बघतोय.
सुटला.
सुटला गड क्रमांक 47 सुटला आणि 47 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
गेला तवर पुढं. अय वाकून बघणारे, अय काय चाललंय, या ना मागे या.
एक बाद झाला आणि तिघे जण सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र, कसा पळतोय चिखलाचा गोळा. अतिशय सुंदर लढत. गाडी क्रमांक 47 चा निकाल तास क्रमांक 5 वर लावलेली गाडी मसवर्सना रेडे कुमारी संस्कृती पारसे यांचा वजीर आणि स्वरा ताकडे यांचा आदर्श किंग सूर्याभाई उर्फ रॉकेट या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
गाडी लागली या. दमानी पळा घासार चाल.
झोपल्यानं लवकर उठणार नाही. या ना बाहेर पैलवान, या बाहेर या. तुम्ही राखीव तासात खर्च करायला पाहिजे होता. सोडा देना पंच गाड्या सोडा. 8
49 डबल झाला तर पावत्या बघा. बघा ही बी 49 झाला, हे बघा 48 काय बुकराव.
पप्पू 48 ला.
कपडे दिसणार त्याच्यामुळे सांगतो आम्ही, नीट ध्यान ठेवत जावा. ते सांगतो एका खाली एक बत्ती खाली कुठे नव्हते ना. 48 तुमचा लिहा.
पप्पू शेठ का वेळ लागला गाडी क्रमांक 48 ला आणि पुढे गेलेले एक नंबर तासावले. हो, एक नंबर तासावले. या ना मागे या, थोडा ऐका. आपण मनोरंजन करायला आलेला बैलगाडी मालक या ठिकाणी आदतला घेऊन आले. त्यांना आदतचा खेळ म्हणलं की त्यांना लक्षात येतोय की बैल डोक्यात घालायचा म्हणलं की आज 5000च्या खाली कोणताच बैल मिळत नाही. का त्यांच्यावर अन्याय करायला लागलाय? थोडा ऐका, ऐकून न ऐकल्यागत करू नका.
आणि पैसे देऊन अगदी गाडी लागते का नाही लागते अजून खुल्ला भरवसा नाही.
हे खेळ आहे, हा शर्यत आहे.
कारण आपल्या बैलाचे
शर्यत स्पर्धा म्हटलं की खेळ अनेक गोष्टीचा.
आदतवाले लक्षात घ्या, आपले वासर किती ताकदीनं पळतात याच्यावरती बैल घातला पाहिजे.
हॅलो हॅलो.
पप्पू शेठ 48ला वेळ लागला. बैलगाडी मालक 48 गाड्या व्यवस्थित लावून घ्या. मागे 49 वाले सावध व्हा.
निमगाव केतकीचा युवा शिलेदार तुषारभाऊ जाधव यांचं 5च मिनिटात या ठिकाणी आगमन होत आहे.
आणि ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं गाडी क्रमांक 44 मध्ये त्यांनी या ठिकाणी ते पावती दाखवायला ते बैलगाडी मालक आलेले आहेत.
अहो कासरच नेलं आता.
कृषी उत्पन्न समितीचे सभापती
आता गाडी सुद्धा
तुषारभाऊ जाधव यांचे या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होत आहे.
कासरच नेलं कोणी या मालकाचं. बरे बैल तरी नेली नाही ते. कासरं नेणारे कासरं आणून द्या परदेसना, जिथं होतं तिथं आणून तरी द्या. 43 मधले 42 मधलं अहो ते आता आणायसाठी नेले ते.
हासूड नेल्यात हासूड.
आपलं सामान आपण आपण व्यवस्थित ठेवा.
पप्पू भैया लय वेळ लागला. आज चला गट विजेते बैलगाडी मालक या स्टेजकडे या. सगळ्या चिठ्ठ्या काढले का विजेत्या? हा घ्या कॅरेट घ्या. आयोजकांच्या पैकी जबाबदार आयोजक आपण या ठिकाणी या. सेमीला या ठिकाणी सुरुवात केली जाते. गट विजेत्या बैलगाडी मालकांचा नाव घेतलं जाते. सुटला 48 सुटला आणि 48 मध्ये सुंदर अशा गाड्या पाहतात. एक बाद झाला, बाद झाला, परंतु सुदैवाने तो सगळ्यांच्या मागच पळतोय. लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? गाडी क्रमांक 48 मध्ये अतिशय सुंदर लढत.
अलीकडला आहे, अलीकडलाच यार.
गाडी क्रमांक 48 चा निकाल, निकाल आणि निकाल. 48 चा निकाल आहे. क्रमांक 2 वर धावलेली गाडी नाथ प्रसन्न चिक्या ग्रुप शिपाई वस्ती खुरुद 1876 या गाडीचा प्रथम क्रमांकाला वीरभद्र गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
पशुवैद्यकीय डॉक्टर साहेब आहेत का इथं बघा. मामा चिक्या पळाला का? डॉक्टर साहेब आहेत का बघा. हा बा यांना बघा, ते डॉक्टर आहेत का बघा कुठे.
आहेत ना पशुवैद्यकीय अधिकारी, 4 डॉक्टरांचे नाव.
सुटला सुटला गाडी क्रमांक 5. एक बाद झाला, बसून उठला. सुंदर अशा गाड्या पाहताय. बघा मध्ये म्हातारा काळा कसा रान खडतोय. आड्या देखील सुंदर अशी गाडी पाहतोय. बघा लढत लढत म्हातारा बाजी मारतोय की काय, आणि म्हाताऱ्याला बाजी मारली. अनिल कदम यांच्याकडून सम्राट वाघ नांदुरेकरांसाठी 500 इनाम आहे. सम्राट दावर आपलं.
हॅलो.
रवींद्र करे महाराष्ट्र चॅम्पियन यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
अक्षय भैया, आता 49चा जो निकाल दिलेला आहे, मार्किंग आला, त्याला दात काय झालंय बघा.
गाडी क्रमांक 50 निकाल. तास किती? तास क्रमांक 5 वरून झाली गाडी मायका प्रसन्न अस्मिता अशोक.
या ओ पलवान.
या ना मागे.
स्टेजवर ठीक आहे.
आणि 52 नंबर 3 वरती शिवसंग्राम, 4 वरती नाहिरेकर आणि आड्याल देखील लढत, पड्याल भोले आणि आड्याल देखील सुंदर अशी लढत झाली.
बार कोणाचा आहे रे? हे बारक बारक.
अहो, बारका बघा कुणाचा आहे. अरे किशोर घातलेले कोपऱ्याचे, या ना मागे या, खालना फोन यायला लागले, या ना मागे या.
एक काळ होता
अहो, तुम्ही तासाचा चालू बरं का कशी पाहिलं
4 वर्षानं वर्ल्ड कप होता, वर्ल्ड कपला किंमत होती. आता वर्षाला मिळायला लागला 2020ची मॅचेस आल्यामुळं
गाडी क्रमांक 52चा निकाल, 52चा निकाल. तास क्रमांक 3 वरून झाली गाडी शंभू महादेव प्रसन्न शिवा फ्रान्सला जयगाव सने विकास अवघडे यांचा किंग शिवसंग्राम या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
गाडी क्रमांक 10 चे विजेते आई पद्मावती श्री स्वामी समर्थ समाज प्रदीप इंगवले भोगा खंडेश्वर प्रसन्न बाळा ग्रुप खांडर. गाडी क्रमांक 11 चे विजेते महालक्ष्मी प्रसन्न सर्जिस राम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे. गाडी कैलासवासी दादासाहेब कापसे दसू. गाडी क्रमांक 13 22 एकर कोरा ग्रुप कल्याण चिंचपाडा. गाडी क्रमांक 14 मामा पाचे अतवर कोकणांवाडा माळशिरस अनिल शेरवाणी धरणकी इदलू सिंग जाठवा. गाडी क्रमांक 15 जय भोलेनाथ कुमारी शालिनी पाटील कवळी सोहम गणेश खराले सदवळे.
16 53 16 1 तुकाराम मोठे 2 ला संत बाबा संभाजी लिंबाजी बापुराव प्रसन्न कुमार रुद्रा शेट्टी नातेपुते.
सैतान आणि सोन्या. गडे क्रमांक 19 नगरात पावरे माळशिरस एस के पाटील वाणेवाडी. 19 नगरात पावरे माळशिरस एस के पाटील वाणेवाडी. गडे क्रमांक मच्छिंद्रनाथ प्रसन्न आबाई भैया मोहिते तनू यांचा पिष्टाने कैलासवासी काशीनाथ यशवंत पराळे पाटील बाबुलगाव यांचा पिष्ट. गडे क्रमांक 21 ज्योतिर्मय प्रसन्न कुमार ईशान्य अनिकेत जगदाई सागर फौजी फडतर.
पुढे गेलेले या ना, थोडं थोडं मागे या. काय नाही, आम्ही किती सांगा, अहो तुमच्यासाठी सांगतोय, कारण ते बैलगाडी मालकांचं नुकसान होतंय हो. या या मागे या, त्यांनी पैसे भरून भाडे भरून दमून गेले.
गट क्रमांक 21 मध्ये सामना आहे. 21चा दुसरा सामना आहे. सूरज भैया विरकर, जितेश पवार, संदीप चव्हाण सुटीमेकर यांचा अर्जुन अंबाड एक्सप्रेस, सुलिका अंबाडे यांचा आदर किंग बटला. गट क्रमांक 22 पैलवान विश्वजित आबामधने निरावागर, बाबेर बाळवान आर्या दीपक पांडपिसे आदर किंग सोन्या. गट क्रमांक 24 मिजा बुबे बदलापूर गोरेगाव, प्रेम भैया सोळके दहेगाव. गट क्रमांक 25 स्वर्गवासी धुळा नरू वाघ पैलवान गुंडाप्पा टाकळी.